हा आहे आपला जागतिक दर्जाचा कुस्तीपटू अमन सेहरावत. अमनने 21व्या वर्षी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवलेलं आहे. पुरुषांच्या फ्री स्टाईल 57 kg वजनी गटामध्ये अमन खेळत होता आणि महत्त्वाचं म्हणजे यावर्षीच्या ऑलिम्पिकला गेलेल्या सगळ्या पैलवानांपैकी अमन हा एकमेव पुरुष होता आणि त्याने ब्रॉन्झ मेडल मिळवून आणलेला आहे. अमनचा जन्म 2003मध्ये हरियाणामधल्या बिरोहर या गावामध्ये झालेला आहे. अमन जेव्हा 11 वर्षाचा होता तेव्हाच त्याच्या आईवडिलांचं छत्र हरपलं आणि त्याचा सांभाळ त्याच्या आजोबांनी केला. लहानपणीपासूनच त्याला कुस्तीमध्ये आवड असल्यामुळे त्याला दिल्लीमधल्या प्रसिद्ध अशा छत्रसाल स्टेडियममध्ये प्रॅक्टिससाठी पाठवण्यात आलं आणि त्याने नंतर अशी प्रॅक्टिस केली की वयाच्या 17व्या वर्षीच त्याने एशियन कॅडेट चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल मिळवलं आणि वयाच्या 19व्या वर्षी वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल मिळवलं. असं मेडल मिळवणारा 23 वर्षापेक्षा कमी वयाचा तो पहिला भारतीय पहलवान होता. अमन सुशील कुमार यांना आपले आदर्श मानतो. याच्या आधीच्या ऑलिम्पिकमध्ये सुशील कुमार यांना ब्रॉन्झ आणि सिल्वर मेडल मिळालेला आहे. आणि हा आहे अमनच्या रूममधला फोटो, ज्याच्यात त्याने लिहिलेलं आहे, "If it was easy, everyone would do it."